Gojiri kitchen गार्डनमध्ये आपलं स्वागत आहे. आणि गोजिरी किचन गार्डनमध्ये आज छानपैकी अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज आपण मोड आलेल्या मटकीची भाजी करणार आहोत. तर मोड आलेली मटकी आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. मोड आलेल्या मटकीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, प्रथिनं असतात, अँटीऑक्सिडंट असतं, त्याच्यामुळे आपली त्वचा तजेलेदार किंवा त-, टवटवीत राहण्यास मदत होते. अशी ही गुणकारी मटकी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांनाच आवडती आहे. तर ती मटकीची भाजी आज आपण करणार आहोत. तर चला आता तयारी करूया.
तर मोड आलेली मटकी पाहू शकता, इथे एका दिवसामध्ये एवढे छानपैकी मोड आलेले आहेत. उबदार ठिकाणी मटकी मोडाला बांधली किंवा अशी पातेल्यामध्ये ठेवली आणि उबदार ठिकाणी ठेवायची म्हणजे अशी छानपैकी मोड येतात. आणि मोडाची मटकी तर ही सगळ्यांनाच आवडते. आणि मोड आलेल्या मटकींमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी ती लाभदायक असते. आणि मटकी आठवड्यातून दोन ते तीन वेळा नुसती जरी अशी खाल्ली तरी भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला आयर्न मिळते. तर ही मटकी आता आपण एकदा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. पाहू शकता असे उबदार ठिकाणी ठेवले की छानपैकी असे मोड येतात. आता ही मटकी आपण थोडीशी रोळून घेणार आहोत, म्हणजे पाण्यामध्ये टाकून खाली जे कुचेर असतील, म्हणजे न फुगलेली म मटकी असं न फुगलेली ती खाली राहते, त्याला रोळणं म्हणतात. तर आता कढईमध्ये आपण तेल टाकून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालं आहे. आता जिरी मोहरीची आपण फोडणी करून घेऊया. आता यामध्ये आपण लसूण घेतलेला आहे बारीक कट केलेला, तो टाकून घेऊया. थोडासा कढीपत्ता आणि बारीक एक दोन मध्यम आकाराचे आपण कांदे बारीक चिरून घेतले आहेत ते टाकले आहेत. आता कांदा आपल्याला मऊसूद करून घ्यायचा आहे. तर मोड आलेल्या मटकीमध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते, प्रथिने असतात, अँटीऑक्सिडंट असतं, त्याच्यामुळे आपल्या शरीरासाठी ती फायदेशीर ठरते. आणि अँटीऑक्सिडंट असल्यामुळे आपली त्वचा देखील तजेलेदार राहते. तर आता यामध्ये आपण टोमॅटो टाकून घेतलेला आहे. आता टोमॅटो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले वापरायचे आहेत. जास्तीचे काही न मसाले न वापरता आपण घरगुती मसाले इथे वापरणार आहोत. एक चमचा आपण इथे लाल तिखट घेतलेला आहे, एक चमचा घरगुती काळं तिखट, थोडीशी हळद. आता हे सर्व मसाले मंद गॅसवरती आपण परतून घेऊया. तर आता यामध्ये आपण मोडाची मटकी टाकून घेऊया. जे कोणी नॉनव्हेज खात नसतील त्यांच्यासाठी ही मोडाची मटकी अत्यंत फ लाभदायक आहे. आणि असे जरी लहान मुलांना थोडीशी मीठ मोडाची मटकी ही थोडीशी पाण्यामध्ये उकळून त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचे थोडंसं आणि दोन मिनटं एक वाफ काढून दिली ना खायला तरी भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला प्रोटीन मिळतात. तर अशी ही मटकी आठवड्यातून दोन ते तीन वेळेस खायला काहीच हरकत नाही. आणि अशी कच्ची जरी खाल्ली तरी भरपूर च-, प्रमाणामध्ये आपल्याला प्रथिने मिळतात. तर पाहू शकता इथे आता ही मटकी आता आपण परतून घेऊया.
तर मटकीची भाजी ही वाफवताना जास्त वाफवायची नाही आहे, म्हणजे जास्त शिजवून घ्यायची नाही, थोडीशी कच्चीसरच ठेवायची, म्हणजे त्यातले घटक आपल्याला पूर्णपणे मिळले जातात. तर आता ही मटकी आपण एक पाच मिनटं सतत परतत राहायची आहे, म्हणजे मऊसूद होईल. तर यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया. तर पाहू शकता आपली मटकी येथे चांगली वाफवली आहे किंवा परतली गेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. जर रस्सा भाजी करायची असेल तर जर जास्त पाणी टाकायचं, तर इथे लपथपीतच भाजी करणार आहे, ती डब्यासाठी द्यायची आहे. आणि ते पाहू शकता छानपैकी पाण्याला उकळी देखील आलेली आहे. आता मोठ्या गॅसवरती एक पाच मिनटं खदखदून अशी थोडीशी उकळी आणायची आहे. आणि थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. आता झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती एक पाच मिनटं ही मटकी आपल्याला वाफवायची आहे. तर पाहू शकता एक पाच मिनिटानंतर आपली मटकी येथे वाफवली आहे, म्हणजे शिजली आहे आणि जास्त पण शिजून दिलेली नाही आहे, थोडीशी कच्चीसरच ठेवायची, म्हणजे त्यामधले सर्व घटक आपल्याला मिळले जातात. आता यामध्ये आपण भाजलेल्या शेंगदाण्याचा दोन चमचे कूट टाकणार आहोत आणि थोडंसं आपण परतून घेणार आहोत. तर जास्तीचं वाटण घाटण न टा करता अशा प्रकारे मध्ये साध्या सोप्या पद्धतीमध्ये आपण ही मटकीची भाजी खूप चवीला छान होते आणि सगळ्यांना आवडेल अशी प्र प्रकारची आपण इथे भाजी केलेली आहे. तर अशी न मटकीची भाजी तुम्ही नक्कीच करून पहा. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर घालूया. तर मटकीच्या भाजीबरोबरच आपण इथे केळीचं शिकरण आणि गरमागरम चपाती असा सकाळचा न्याहारीचा बेत आहे. तर पाहू शकता येथे मटकी आपली तयार झालेली आहे. आता आपण इथे केळीचं शिकरण करूया. ते केळीचं शिकरण सगळ्यांनाच माहिती असतं. तर मस्तपैकी दूध घेतलेलं आहे, थोडं थंडसरच घेतलेलं आहे आणि दोन चमचे आपण इथे साखर टाकलेली आहे, साखर ढवळून घेतलेली आहे आणि इथे दोन केळी घेतलेली आहेत. आता ती मध्यम आकारामध्ये बारीक असे काप करून घेऊया आपण. आता थोडंसं आपण ढवळून घेऊया, म्हणजे साखर आणि दूध एकत्र होईल छानपैकी. आता गरमागरम चपाती, मस्तपैकी टम्म फुगलेली चपाती आणि मोड आलेल्या मटकीची भाजी, केळीचं शिकरण, सकाळचा भारी ऐके नाही बेत, या मोडाची मटकी खायला आणि केळीचं शिकरण. तर सकाळच्या वेळेस असे लहान मुलांना डब्यासाठी छानपैकी मोड आलेली मटकी नक्कीच करून पहा आणि बरोबरच नाश्त्यासाठी आपण इथे केळीचं शिकरण देखील केलेलं आहे. तर अशा प्रकारे मटकीची भाजी करायला अजिबात विसरू नका.
तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि असाच माझ्या चॅनेलला सपोर्ट असू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.